नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या लहान बाळाला आपल्या घरात किंवा आजूबाजूला कुठे लहान बाळ असेल तर आपल्या बाळाचं पोट भरत आहे का, त्याला दूध पुरत आहे का हे बघण्यासाठी काही गोष्टी चेक करायच्या असतात. ते आपण इथे सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल आपल्या बाळाचं व्यवस्थित पोट भरत आहे का. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं बाळ दूध पिताना जर मध्ये मध्ये थांबत असेल आणि दूध पिताना एका साईडला तोंड करत असेल तर समजायचं आपल्या बाळाचं पोट हे व्यवस्थित भरलेलं आहे. त्यानंतर बाळ जर दूध पिता पिता झोपून जात असेल किंवा मध्येच आपल्याकडे बघून हसत असेल तर समजायचं की आपल्या बाळाचं थोडंसं तरी पोट भरलेलं आहे आणि तो शांत झालेला आहे. त्यानंतर बाळ जर दूध पिता पिता झोपलं असेल तरी समजावं की बाळ झोपून गेलेलं आहे, त्याचं पोट भरलेलं आहे. परंतु काही काही मुलं ही वेगळी असतात, त्यांचं पोट जरी भरलेलं नसेल तरीसुद्धा जे लहान न्यूबॉर्न बेबी आहे ते लवकर थकतात दूध पिताना आणि दूध पिता पिता झोपून जातात. तर समजा आपण असं समजतो की पोट भरलेलं आहे, पण काही लहान मुलं ही थकून गेलेले असतात, थोडे वीक असतात, वजनाने कमी असतात, त्यामुळे झोपून जातात. आणि जर आपल्याला तरीही समजत नसेल की आपल्या बाळाचं पोट भरत असेल तर अजून त्याचे काही पुढची गोष्ट म्हणजे बाळाचं दिवसभरातून सात ते आठ वेळा डायपर चेंज केलं तर समजायचं की आपल्या बाळाचं पोट भरलेलं आहे. अजून एक गोष्ट म्हणजे बाळाने दहा ते बारा वेळा युरिन पास करायला पाहिजे, मग समजायचं की आपल्या बाळाचं पोट भरलेलं आहे. अजून एक गोष्ट म्हणजे ब्रेस्ट मिल्क घेताना बाळ जर एका साईडला तोंड करत असेल तर आपण समजायचं की आपल्या बाळाचं आता पोट भरलेलं आहे. त्यानंतर आपल्या बाळाचा युरिनचा कलर आहे तो सुद्धा आपण चेक करायला पाहिजे. बाळाचं जर पोट भरलेलं असेल तर बाळाची युरिनचा कलर हा एकदम ट्रान्सपरंट पांढऱ्या कलरचा असायला पाहिजे, जेणेकरून बाळाचं पोट भरलेलं आहे असं समजायला आपल्याला सोपं पडेल. परंतु आपल्या बाळाचं जर पोट भरलेलं नसेल तर बाळ ॲपल ज्यूससारखं किंवा थोडंसं रेड कलरची युरिन पास करेल, म्हणजे आपल्याला समजेल की आपल्या बाळाचं पोट भरलेलं नाही आहे आणि म्हणून बाळ अशी युरिन पास करत आहे. त्यानंतर बाळाचं वजन वाढत असेल, पहिल्या दहा दिवसात कमी होतं आणि चौदाव्या दिवसापासून तर एक महिन्यापर्यंत ज्याचं पूर्ववत जे वजन असतं ते वजन होतं. म्हणजे बाळाचं जर प्रत्येक महिन्याला किंवा पहिल्या महिन्यातही व्यवस्थित वजन वाढलं तर समजायचं आपल्या बाळाला आपलं दूध व्यवस्थित पुरत आहे किंवा आपलं बाळ हे फीड व्यवस्थित घेत आहे. त्यानंतर ब्रेस्ट मिल्क बाळाला देताना आपली ब्रेस्ट ही जर हलकी वाटली आपल्याला ब्रेस्ट फीड केल्यानंतर तर समजायचं आपल्या बाळाने ब्रेस्ट फीड हे व्यवस्थित केलेलं आहे. आणि जर आपल्याला अनकम्फर्टेबल वाटलं, आपली ब्रेस्ट तशी जड राहिलेली आहे तर समजायचं की आपल्या बाळाने व्यवस्थित ब्रेस्ट फीड केलेलं नाही आहे. कधी कधी बाळ काय करतात, थकतात म्हणून फक्त तोंड लावून बसतात आणि आपल्याला वाटतं की नाही बाळ ब्रेस्ट फीड करत आहे, पहिलं बाळ असेल तर आपल्याला एवढा अनुभव नसतो आणि त्यामुळे आपल्याला समजत नाही की आपलं बाळ किती फीड करत आहे.
अजून एक गोष्ट म्हणजे बाळाने ब्रेस्ट फीड करताना पहिले दहा मिनटं संपूर्ण एकाच बा बाजूने फीड करावं आणि मग नंतर दुसऱ्या बाजूने फीड करावं. म्हणजे आपल्या बाळाला जे काही दूध मिळणार आहे ते व्यवस्थित मिळेल. कारण सुरुवातीचे दोन तीन मिनटं फक्त पाणीच येत असतं फीडमधून, ब्रेस्ट फीडमधून. नंतरचे जे असतं ते घट्ट दुधाचा सप्लाय होत असतो आणि म्हणून आपण आपल्या बाळाला दूध देताना एका बाजूने दहा मिनटं आणि दुसऱ्या बाजूने दहा मिनटं दोन्ही ब्रेस्ट पूर्णपणे फीड केल्याशिवाय सोडू नये, तेव्हाच आपल्या बाळाचं पोट भरणार आहे. अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या बाळाने जर का व्यवस्थित दिवसभरामधून शी आणि सू व्यवस्थित पास केली तरीसुद्धा आपल्याला कळतं की आपल्या बाळाने व्यवस्थित ब्रेस्ट फीड केलेलं आहे आणि शांत झोपत आहे, रडत नाही आहे. जर आपलं बाळ ब्रेस्ट फीड करत आहे आणि तरी पण खूप रडत आहे, झोपत नाही आहे शांत, याचा अर्थ ब्रेस्ट फीड करत आहे पण त्याला पूर्णपणे दूध सप्लाय होत नाही आहे, त्याला दूध पुरत नाही आहे आणि म्हणून आपलं बाळ रडत आहे आणि शांत झोपत नाही आहे. आणि जर बाळाचं वजन तेवढंच आहे किंवा कमी होत आहे हे सुद्धा बरोबर नाही आहे. बाळाचं वजन हे वाढायला पाहिजे, कमी होणं किंवा कॉन्स्टंट तेवढंच राहणं हे चुकीचं आहे. आणि मग आपल्याला समजायला पाहिजे की आपल्या बाळाला दूध पुरत नाही आहे, तर आपण डॉक्टरांना दाखवून आपलं ब्रेस्ट मिल्क हे वाढवून घ्या किंवा मग आपल्या बाळाला फॉर्म्युला मिल्क चालू करा, जेणेकरून त्याचं पोट व्यवस्थित भरेल आणि बाळ शांत अशी झोप घेईल आणि त्याचं वजन वाढायला मदत होईल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.